सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी सुरज पोस्ते, पोस्ते पोदार लर्न school सेक्रेटरी. आज उदगीरमध्ये CBSE school एक नामांकित school म्हणून जो लोकांमध्ये एक चर्चा आहे आणि तो विश्वास म्हणजे हा पॅरेंट्सचा विश्वास. आज आम्ही नावलौकिक केलो. आमच्या शाळेचे ब्रँड अँबॅसेडर आम्ही मानतो फक्त आमचे पॅरेंट्स, कारण त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला, तेच आमची मोठी ही आहे. आणि आज लातूर पोद्दार डिस्ट्रिक्टमधून 98.8 हा लातूर पोद्दारचा टॉपर आहे. डिस्ट्रिक्टमधून त्याच लेवलचा 90.8 हा मंदाडे, ज्ञानेश्वर मंदाडे म्हणून आमचा स्टुडंट आहे. म्हणजे आपण हे डिस्ट्रिक्ट लेवललाही आज लेवलला आहो. सर्वजण म्हणतात की तालुक्यामध्ये लहान लेकरांना, मुलांमध्ये क्वालिटी राहत नाही. तो एज्युकेशन आपल्याकडे ऑलरेडी आहे. उदगीरमध्ये हे शिक्षणाचं माहेरघर. आम्ही जवळपास 98 80मध्ये जवळ राहुल कासेकर असा काही टॉपर होता.
कासराळीकर.
कासराळीकर हा पहिला महाराष्ट्रात दाखवला की टॉपर काय राहतो. हा बोर्ड आहे उदगीर. आणि हे लोकांना मत जातात की कारण आपण राहतो उदगीर बाबाच्या नगरीमध्ये. आज मी 360 विद्यार्थ्यापासून आमची सुरुवात झाली. 2018मध्ये 360 विद्यार्थी सुरू झाली. आज जवळपास 1800 प्लस विद्यार्थी झाले आमच्याकडे. आणि हे सगळे झाले आम्हाला पॅरेंट्सच्या विश्वासामुळे, आमच्या स्टाफमुळं. कारण हे सगळ्या गोष्टी जर सपोर्ट राहिले नसते, एक पॅरेंट्सचा विश्वास जर राहिला नसता, तर ही शाळा आज एवढी मोठी झाली नसती. आज रिझल्ट वर्षानुवर्ष 100% लागत आहे. एका गेल्या वर्षी 97.2 लागला, आज 90.8 98.8 हा एवढा टॉपर लागला. तो पुरा डिस्ट्रिक्टमध्ये आहे. म्हणजे असं नाही की बाबा आपण इथले इथले आहे. आमचा विजन आहे की उदगीरला एक एज्युकेशन हब करावं आणि ती क्वालिटी आज इथंच आहे. आज तुम्ही जर सर्वे जरी केला असाल तर तुम्ही खूप बघताल की उदगीरचे मुलं खूप टॉपर आहेत. फक्त त्यांना तो शिडी भेटली नाही की बाबा काय रँकिंग राहते, कशी राहते, तो स्टेप भेटले नाहीत. काय पॅरेंट्सचे असे हाल झाले की घर शिफ्ट करा, हैदराबाद शिफ्ट करा, लातूर, नांदेड, पुणे हे शिफ्ट करण्यामध्ये जो पॅरेंट्सचे हाल होतात, तीच क्वालिटी आम्ही उदगीरमध्ये दिली. मला खूप प्रश्न असेल की सर, स्टाफ कसा आहे, कसा, तर आज आम्ही काही बेस्ट हे टीचर सिलेक्शन होतं HR policy. आज CBSE बोर्डातील 98.8 आम्ही जर रिझल्ट घेऊ शकतो, म्हणजे आम्ही, तुम्ही बघा की आमचे स्टाफ काय राहते. म्हणजे मुंबई पुण्याचा जो स्टाफ होतो, त्याच क्वालिटीचा स्टाफ आम्ही उदगीरमध्ये ठेवला आणि हे पॅरेंट्सच्या विश्वासामुळे झालं. सगळ्या गोष्टी एका हाताने टाळी नाही होतात. सगळ्यांनी जर साथ दिली तर ती गोष्ट खूप मोठी होती. आणि आज आमचा विजन आहे की उदगीरला एक एज्युकेशन हब करावं, हे आमचा विजन आहे. आता आम्ही ज्युनियर कॉलेज काढले जस्ट ह्या वर्षी आम्ही ज्युनियर कॉलेज काढलो. नीट, JEE जे लातूरला, नांदेडला, पुण्याला जे फॅकल्टी राहतात, तीच फॅकल्टी आम्ही इथं आणली. म्हणजे ज्या मुलांना नीट करायचे आणि JEE करायचे, ती मुलांना आम्ही इथंच का सांग करून देतो. सकाळी school प्लस त्यांचं कॉलेज, हे सगळे पूर्ण नीट JEE त्यांचं टोटल आम्ही प्रिपेअर करतो. आणि आज तुम्ही कुठेही जर बघितलात तर तीच कोचिंग आम्ही इथं उदगीरमध्ये देतो. तुम्ही पुण्याही जाचाल तर त्याच कमी ह्याच्यामध्ये आणि विदाऊट फॅमिली शिफ्ट न करता ती लेकरं तुमच्या घरामध्ये व्यवस्थित तुमच्या डोळ्यासमोर राहून शिकतील किंवा तुम्हाला 2 मिनिटात प्रॉब्लेम कळेल की आमचा मुलगा कुठं आहे. म्हणजे तुम्ही कुठेही अंधारात राहणार नाही, तुम्ही समोरल्या समोर तुमच्या डोळ्यासमोर तुमचा लेकरू राहील. आई वडिलापासून लेकरू दूर राहणं म्हणजे हे आम्हाला चुकीचं वाटतं, कारण ती आईची माया आणि आई वडिलाची माया ती मुलाला खूप कमी भेटते आणि ती माया राहत नाही. एक आपल्यासोबत आपला मुलगा राहिला, मुलगी राहिली, तो एक मायाळू प्रेमळपणा आयुष्यभर राहतो. पण पहिलेही जर मुलगा दूर निघून गेला तर तो आयुष्यभर प्रेमळ माया एकमेकाची माया राहत नाही आईवडिलांनी मुलाला आहे. तो आम्ही उद्देश तेच घेतला किंवा आमच्या उदगीरची क्वालिटी उदगीरमध्येच राहायची, किंवा आज उद्या आमच्या उदगीरचे IAS झाले, डॉक्टर झाले, मोस्ट कंपनीमध्ये जर गेले तर वा तुम्ही कुठले, तर आम्ही उदगीरचे. उदगीर कोणाचा तर हा उदगिरी बाबाचा. तर आम्ही उदगीरचे, हे उदगीरचं नाव मोठं करण्यासाठी आम्हाला एक हब करायचा, हा आमचा विजन आहे.
सर, मागच्या वर्षी दहावीचा निकाल अतिशय उत्कृष्ट लागला, तर यावर्षीसुद्धा अति उत्कृष्ट निकाल लागला. या शिक्षणाच्या बरोबरच आता जागतिक लेवलचे खेळाडू तयार करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात. कलाक्षेत्रामध्ये काही कलावंत त्या लेवलला जावे यासाठी त्यांच्यातलं टॅलेंट शोधून प्रयत्न करा, ते कशा पद्धतीनं आपल्याकडे केलं जाते?
आता आम्ही आमची एक प्लॅनिंग चालली. आम्ही सध्या यावर्षी आर्चरी चालू केली, फुटबॉलचे म्हणजे आम्ही जवळपास माझ्याकडे 9 कोचेस आहेत की खेळासाठी 9 कोचेस करतो. म्हणजे ज्या मला ज्याच्यामध्ये आवड आहे, जर उद्या जर तुम्ही म्हणलात की सचिन तेंडुलकर जर डॉक्टर झाला असता चांगला झाला असता, असंही नाही ना, तो त्याच्यात खेळायचा टॅलेंट होता. आज तो खेळा म्हणून आज जगाचा, तुम्ही आज म्हणता जगाचा पहिला गुरु कोण क्रिकेटचा, तर देव कोण क्रिकेटचा, तर आज सचिन तेंडुलकर आहेत. आज 100 क्रिकेटर्स आहेत, पण देव एकच राहतो. हे आम्हाला ते करायचे आहेत. आणि हे आम्ही हर एक डिवायजन म्हणजे मुलांना क्रिकेटचा वेगळा, फुटबॉलचा वेगळा, हे आम्ही वेगवेगळे करतो. आता आमचं चाललं आहे की एक स्टेडियम, छोटे छोटे स्टेडियम तयार करायचे मुलांना, क्रिकेटचा कोच वेगळा. आता मी सध्या उदगीरमध्ये बघितले की तो क्रिकेटचा तो सेड मारून जो चालला आहे खेळायचा, तो आमच्या इथं तयार करायचा चालला आहे आमचा प्लॅन, किंवा आपल्या मुलाला तो बी इथल्या इथं प्रॅक्टिस होऊन जाईल. ते सध्या ट्रेंड आहे, आम्ही सध्या आम्ही बघितलो ते इथं करायचे आम्हाला. आणि हे कोचेस, आणि आम्ही तुम्ही बघितलं असेल तर कराटेमध्ये आमची मुलगी ह्याला गेली, नॅशनलला गेली. <clears throat> बॅडमिंटनमध्ये आमच्या 2 पोरी नॅशनलाइज गेली. हे नॅशनल खेळून आले तिने. म्हणजे आम्ही इथं नाही की आम्ही तिथं आहो, आम्ही नॅशनल लेवलपर्यंत आमची मुलं गेली आहेत.
आता तुम्ही दहावीपर्यंत CBSEच्या माध्यमातून म्हणजे उत्कृष्ट शिक्षण आणि एक आदर्श निर्माण केला त्या उदगीर परिसरामध्ये. मात्र नव्यानं यावर्षीपासून आपल्याकडं नीट आणि ज्युनियर कॉलेज चालू होत आहे, तर काय विजन असणार आहे आणि कशा पद्धतीने विद्यार्थ्याची तयारी असणार आहे या ठिकाणी वगैरे? मगाशी तुम्ही बोललात की मुलं इथं राहिली पाहिजेत आणि आईवडिलाच्या सानिध्यात राहून त्यांनी उत्कृष्ट अशा पद्धतीने यश संपादन केलं पाहिजे, पण आपल्याकडून कशा पद्धतीची तयारी असणार आहे या ठिकाणी?
हां, एक मी एक सर्वे केला की आमचे एक मेंटॅलिटी झाली पॅरेंट्स किंवा मुलगा डायरेक्ट डॉक्टर झाला पाहिजे. आता तुम्ही आता रिझल्ट लागला, चांगला लागला, पण तो डायरेक्ट आपण पॅरेंट्स काय करतात की नीटसाठी कोचिंग क्लासेस द्या लगेच. पण ते एक प्रॉब्लेम तुम्ही हे कोणी ऑब्झर्व नाही केलं सर. आम्ही एक टॅग करतो, असे आमच्या हे चालू आहे की बाबा नीट जर करायचं असेल तर त्या मुलाचा बायो परफेक्ट आहे का सायन्स परफेक्ट आहे? व आईवडिलाचे स्वप्न काय की डॉक्टर व्हावं, पण तो IIT best करू शकतो. आता आम्ही जे बघलो की बा आम्ही डायरेक्ट आम्हाला पॅरेंट्स कन्व्हिन्स करून सांगतो की बा हा मुलाचा मॅथ खूप परफेक्ट आहे, हा नीट नाही करू शकत, तुम्ही त्याला जबरदस्ती थोपू नका, हा IIT करेल, हा बेस्ट करेल, IIT करेल पण ह्याच्यात बेस्ट करेल. समजा ज्या मुलाचा बायो परफेक्ट आहे तो नीट जबरदस्त करेल. हे टेंडन्सी आम्ही पुन्हा पॅरेंट्स कन्व्हिन्सिंगचा जो एक्झाम घेतो आम्ही त्याच्यातच आम्ही सांगतो की बा हा मुलगा तुम्ही नीट ना टाकू नका, नीटपेक्षा तुम्ही ह्याला IIT करा, कारण ह्याची स्किल, ह्याचा फ्युचर ह्याच्यात खूप चांगला आहे आणि हो 100% हा सक्सेस रेशो ह्याच्यात येईल. आणि ज्याचा बायो परफेक्ट आम्ही असं ह्या नीटमध्ये करू त्याला, कारण हे ह्याचा सक्सेस रेशो ह्याला येईल. तुम्ही घोड्याला आणि गाढवाला एका रेसमध्ये नाही पळू शकत. तुम्हाला दोन्ही गोष्टी वेगळ्या करून चालावं लागेल की बा हा किती, ह्याची मेंटॅलिटी किती आणि ह्याची मेंटॅलिटी किती, तुम्हाला दोन्ही हे कम्पेअर करूनच चालावं लागेल. असं नाही की बा नीटच करायचं बस, तो आयुष्यात पुन्हा भविष्यात जाऊन तो डिस्टर्ब होईल, तो डिस्टर्ब होऊन जाईल. मग त्याच्यामुळे आम्ही ते आत्ताच कम्पेअर करायला लागलो.
मला वाटते आपल्याकडं जे मुलांचं ॲडमिशन होत असतं, आत्ता प्रवेश जो होत असतो, आता तो प्रवेश स्क्रीन टेस्ट घेऊन त्याचे प्रवेश चालू आहे. आणि मग या मागचं कारण काय?
आता तुम्ही परवा एक इन्सिडंट झाला कोटामध्ये, एक मुलगा आपला अहमदपूर तालुक्यातलाच एक मुलगा सुसाईड करून घेतला. तो हायपर टेन्शनमध्ये तो त्याला डोक्याच्या वरल्या गोष्टी चालली. कसा तुम्ही लेकराला हायपर टेन्शन देऊ नका, त्याला त्याला ज्याच्यात स्किल आहे त्याला फक्त त्याचं मोटिवेशन करा. जो खेळामध्ये असेल तर खेळामध्ये करा, एज्युकेशनमध्ये असेल तर एज्युकेशनमध्ये करा, फुटबॉलमध्ये असेल तर फुटबॉलमध्ये करू द्या, तो त्याच्यात काय ना काय तर फ्युचर 100% करेल. पण तुम्ही आज अहमदपूरमधला बघितलं असाल, कोटामध्ये तो मुलगा सुसाईड करून घेतला. हे रिझन्स आमचा हेतू आहे की बाबा लेकरं आईवडिलाची कमाई हे लेकरं, आईवडिलाची कमाई हे लेकरं, प्रॉपर्टी नाही, पैसा नाही, धनदौलत नाही, अरबो खरबाची संपत्ती नाही, आईवडिलाची खरी संपत्ती म्हणजे त्यांचे लेकरं. त्यांचे लेकरं स्टेबल झाले हे आईवडिलाचे स्वप्न. त्यांनी मग फॉरवर्ड असतं, पण सगळा खराब प्रॉपर्टी म्हणजे त्यांचे लेकरं. हे आमचा उद्देश आहे की आम्ही पहिलं सांगतो की बाबा हो डिप्रेशनमध्ये जाईल. मग आता तुम्ही आज आता जनरेशन तर बघितलं असाल की जनरेशन किती फास्ट आहे, पण ते त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम बी होऊ शकतो भविष्यात. तर आम्ही बुवा की ह्याला डिप्रेशन तुम्ही देऊच नका, ह्याला ह्या स्किलमध्ये टाका, हो व्यवस्थित प्लेन व्यवस्थित करू शकाल तो. हा आमचा हेतू आहे.